नमस्कार मित्रांनो, मी किरण गोडसे, मॅंगो फ्लोटर, लक्ष्मीनारायण इंडस्ट्री, पुणे. तर मित्रांनो, कृषिक एक्झिबिशनमध्ये के व्ही के बारामती या ठिकाणी दोन हजार पंचवीस जा जानेवारी सोळा ते वीस या ठिकाणी जे एक्झिबिशन झालं होतं आपलं बारामती या ठिकाणी, तर त्या एक्झिबिशनमध्ये आपण एक लकी ड्रॉ सिस्टीम ठेवली होती. लकी ड्रॉ शेतकरी म्हणजे जो अ, शेतकऱ्याला लकी ड्रॉ लागेल, म्हणजे आपण जे द- अ, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे अशा शेतकऱ्यांना रजिस्टर लकी ड्रॉद्वारे आपण एक फ्लोटर फ्री अशी योजना आपण ठेवली होती त्या ठिकाणी. तर त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. अशा पद्धतीने ती योजना जी आहे आपण आज एकतीस जानेवारी या दिवशी आपण अ, त्याचा आपण ओपन करत आहे आणि लकी ड्रॉ आज निवडणार आहेत. अशा पद्धतीने आपण अ, त्याच्यात आता ही तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये शेतकऱ्यांची लिस्ट आहे. तर एकशे अठ्ठावीस पेजेसची लिस्ट आहे. त्याच्यामध्ये स- जवळजवळ साडेतीन हजार शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर साडेतीन हजारापैकी एक शेतकरी जो आहे तो लकी आहे की ज्याला मॅंगो फ्लोटर हे फ्री भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण आता याच्या अ, याच्याविषयी अजून जाणून घेऊया अ, अ, लक्ष्मीनारायण इंडस्ट्रीचे चेअरमन रमेश गोडसे यांच्यातर्फे आणि यांच्यातर्फे आपण लकी ड्रॉ हा काढूया.
आपण के व्ही केमध्ये जे शेतकऱ्यांसाठी मँगो फ्लोट माहितीसाठी लावलेले होते, तिथं डेमो दिलेला होता आणि ते डेमो पाहून बऱ्याच शेतकऱ्यांनी तो बुकिंग केला, पाहिला आणि त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया दिल्यानंतर आम्ही असं ठरवलं की प्रत्येक एवढे शेतकरी येतात आणि ते शेतकरी आपल्याला मँगो फ्लोटरबद्दल विचारतात आणि त्यांना हवं असतं, त्याच्याबद्दलची माहिती सर्व विचारून आम्ही कंपनीतर्फे संपूर्ण माहिती मँगो फ्लोटरची दिलेली आहे. खूप शेतकऱ्यांना त्या मँगो फ्लोटरचा फायदा झालेला आहे. सगळ्या तळ्यामधल्या मोठं पंप असतील किंवा विहिरीमधल्या असतील, नदीमधल्या असतील, हे मँगो फ्लोटर लावल्यानंतर त्यांचं मेंटेनन्स कमी होतं, त्यांचा ता कष्ट कमी होतात आणि हे मंग मँगो फ्लोटर शेतकऱ्यांना वरदान आहे. आणि ते मँगो फ्लोटर आपण भारतामध्ये वि- भारतामध्ये विक्री करण्यासाठी त्याची आपण कंपनी प्रोडक्टिव्ह कंपनी केलेली आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग करून आम्ही ते भारतभर प्रदर्शनामध्ये मांडतो. महाराष्ट्रामधल्या किसानमध्ये मोशी येथे म भव्य असं प्रदर्शन भ भरलेलं होतं. त्याही ठिकाणी आम्ही हा प्रदर्शनामध्ये आपल्या कंपनीने मँगो फ्लोटर व इतर उत्पादने कंपनीची लावली होती. त्याचप्रमाणे के व्ही के बारामतीमध्ये सुद्धा या प्रकारची उत्पादने आपण दाखवलेली आहेत आणि आत्ता आपण बारामतीमधील सर्व शेतकऱ्यांसाठी एक फ्री अशी एक योजना आखलेली होती आणि साडेतीन हजार शेतकऱ्यांपैकी एक ड्रॉ काढून एक फ्री देणार आहे आपण. ते जो लकी शेतकरी या या याच्यातून निघेल ज्याची चिठ्ठी निघेल त्या शेतकऱ्यांना आपण हा लकी ड्रॉ पद्धतीने फ्री देणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की उत्पादन खूप शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे, त्यांनी ते विश्वासाने घ्यावं. प्रत्येक पैशाचा वापर शेतकऱ्यांसाठी होणार आहे आणि चिखलात फसलेली मोटार किंवा वाहून जाणारी मोटार किंवा शॉक बसून इतर अपघात होणारे आहेत किंवा मेंटेनन्स कमी पडणारे, या सर्व गोष्टींचा विचार करता सातत्याने आमची कंपनी याच्यामध्ये नवीन नवीन सुधारणा करून नवीन नवीन प्रॉडक्ट प्रोडक्ट आणणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला या प्रॉडक्टविषयी प्रतिक्रिया द्याव्यात आणि आमचं हे प्रोडक्शनला आपण साथ दिली, पाहिलं आणि माहिती घेतली त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील झालं, देशातील झालं, या सर्व शेतकऱ्यांचा मी आभार मानतो. एवढं हे आता आपण बोलून हा लकी ड्रॉ आपण काढत आहोत.
तर मित्रांनो, आपण आता लकी ड्रॉ याच्यामध्ये ज्या शीट्स आहे त्याच्या नंबर्स आहे, आपण प्र प्रथमतः ते निवडणार आहे आणि सेकंड याच्यामध्ये आपण शेतकऱ्याचं नाव निवडणार आहे. तर पहिल्यांदा आपण यांनी निवडावं असं मी करतो. तर ही लकी ड्रॉ अशा पद्धतीने आपण काढत आहे. एक चिठ्ठी काढायची आहे याच्यातून, याच्यातून शीट येईल. याच्यामध्ये ट्वेंटी एट अठ्ठावीस नंबरची शीट आलेली आहे. तर या शीटमध्ये आपण नेक्स्ट अजून एक लकी ड्रॉ काढत आहात. आता या शीटमधून जे सत्तावीस शेतकरी आहे त्याच्यापैकी एक नंबर लागणार आहे. तर अशा पद्धतीने पहिली अठ्ठावीस नंबरची ही एकशे अठ्ठावीस पैकी अठ्ठावीसावी शीट ही लागलेली आहे. तर ही लकी ड्रॉ मध्ये सामील झालेली आहे. तर याच्यातला आपण नेक्स्ट राऊंड करत आहे. दुसरी द्या. तर नमस्कार मित्रांनो, हा दुसरा राऊंड आहे. त्या राऊंडमध्ये आता आपल्याला जो लकी शेतकरी आहे त्याचा नंबर आपल्याला कळणार आहे. म्हणजे कोणता शेतकरी आहे तो कोणाला लकी ड्रॉ लागलाय. कृषी केव्ही के बारामती या ठिकाणी ज्यांनी रजिस्ट्रेशन केले त्यापैकी हा लकी ड्रॉ फ्री फ्लोटर ही जी आहे आपली स्कीम लावली होती आपण, त्याच्यामधला विनर आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण जो काढलाय लकी ड्रॉ त्यात अठ्ठावीस नंबरचं पेज या पेजवर लकी ड्रॉ लागलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये अठ्ठावीसाव्या पेजवर कोणता शेतकऱ्याला एकवीस शेतकऱ्यापैकी कोणाला लागणार आहे त्याची आपण हे पाहूया. हॅलो, तर मित्रांनो आपण पाहूया कोणाला लागतोय लकी ड्रॉ, कोणता शेतकरी लकी ठरतोय यावर्षी दोन हजार पंचवीस या के व्ही के या ठिकाणी.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर याच्यामध्ये आहे अठरा नंबर, अठरा नंबरचा शेतकरी हा लकी ठरलेला आहे. अशा पद्धतीने काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव
नाव काय?
विश्वास विश्वास चव्हाण. ॲड्रेस सोलापूर. तर विश्वास चव्हाण, सोलापूर या ठिकाणचा अठरा नंबरचा शेतकरी आहे की ज्याचा लकी ड्रॉ कृषिक दोन हजार पंचवीस बारामती मँगो फ्लोटरचा लाईव्ह स्टॉल त्या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे. किती एच पीचा पंप आहे त्यांचा? हा, साडेबारा एच पीचा पंप आहे. अशा पद्धतीने त्यांचा त्यांना M G three hundred model हे त्यांना लकी ड्रॉ मध्ये लागलेलं आहे. तर मित्रांनो, त्यांचं आपण अं, अभिनंदन करूया. धन्यवाद.
विश्वास चव्हाण, आपले हार्दिक अभिनंदन.
आता
आपल्या लक्ष्मीनारायण इंडस्ट्रीमधून मँगो फ्लोटर या उत्पादनासाठी आपला लकी ड्रॉ निघाला. सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. आपण आपल्या कंपनीला अशी साथ द्या आणि विशेष करून विश्वास चव्हाण, सोलापूर या शेतकऱ्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
अशा पद्धतीने M G three hundred model जवळजवळ पंधरा हजार पाचशे प्लस पाच टक्के जीएसटी म्हणजे सोळा हजार सोळा हजार रुपयाचा हा फ्लोटर त्यांना लकी ड्रॉ मध्ये लागलेला आहे की याच्यामध्ये त्यांचे सिलेक्शन म्हणजे लकी ड्रॉ मध्ये आपण केलेलं आहे आणि हे पूर्ण पारदर्शक तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण सिलेक्शन केलेले आहे. आ, जिंकलेल्या स्पर्धकाचे, लकी ड्रॉ लागलेले शेतकऱ्याचे खूप खूप आभार. तुम्ही काय सांगू शकता?
हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आपण आपल्या पंपाला सुरक्षित ठेवण्यासारखी सर्व शेतकऱ्यांनी मँगो फ्लोटर खरेदी करून या ठिकाणी आपली पंप हा सुरक्षित बसवा आणि त्यापासून अधिक फायदे मिळवा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. अशा पद्धतीने पुढच्या एक्झिबिशन मध्ये तुम्ही पण पार्टिसिपेट करू शकता आणि तुमचं लक आजमावू शकता. पुढचं एक्झिबिशन आता हैदराबादमध्ये आहे ठिकाणी साऊथ सात फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हैदराबाद या ठिकाणी आहे. तुम्ही असा असाच आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो.